प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
विजयनगर मोहन नगर येथील विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा सुशांतदादा खाडे, युवा नेते, भारतीय जनता पार्टी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी आवळे भंडारे गल्ली येथील रस्ता काँक्रिटीकरण दहा लाख, आवटी गल्ली येथील रस्ता काँक्रिटीकरण दहा लाख, नागोबा कट्टा परिसर काँक्रिटीकरण करणे दहा लाख, जिल्हा परिषद शाळा सरस्वती नगर येथे ओपन जिम व्यायाम साहित्य सात लाख पन्नास हजार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह बांधकाम पंधरा लाख, श्री मरगुबाई मंदिर बांधकाम करणे पंधरा लाख. शुभारंभ माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे युवा मंचचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी माननीय काकासो धामणे, भारतीय जनता पार्टी विधानसभा प्रमुख, माननीय सौ प्राजक्ता नंदकुमार कोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सांगली, माननीय राजूभाऊ कोरे, गटनेते, भारतीय जनता पार्टी म्हैसाळ, दयानंद खोत, युवा नेते, भारतीय जनता पार्टी, माननीय धनंजय कुलकर्णी, भारतीय जनता पार्टी विधानसभा युवक प्रमुख, किरण बंडगर सर, माजी पंचायत समिती सदस्य, आकाश गौराजे, सरपंच ढवळी, मारुती जमादार, सरपंच नरवाड, म्हैसाळ ढवळी, वडी, विजयनगर, टाकळी, बोलवाड येथील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सौ प्रियंका उमेश माळी, सरपंच विजयनगर, सौ सारिका राजकुमार कोरे, उपसरपंच विजयनगर, आशा आवळे, रजिया मुल्ला, दीपाली कुल्लाळ, कामेश कांबळे, गजानन शिंदे, स्वाती बनसोडे, प्रकाश अण्णा बनसोडे, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य सदस्या, भारतीय जनता पार्टी विजयनगरमधील सर्व कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी यांची उपस्थिती होती.